लढणारे पैलवान तुषार अरुण विरुद्ध पैलवान ऋषी लांडे आत या, आपली कुस्ती लागते.
कोणी भाऊ गुंजाळ यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस बबलूसाठी.
राकेश पिसाळ, अक्षय भाऊ आत या, अजय काका आजबे आत या, काका आत या हो. या तुम्ही आत या. कुस्तीवरती सातत्याने प्रेम करणारा माणूस म्हणजे अजय काका आजबे.
पैलवान बंटी वस्ताद यांचे 1000 रुपये बबलूसाठी. कोंडूभाऊ गुंजाळ यांचे 500 रुपये. बोरकर यांचे मालक बाळासाहेब गडाख यांच्याकडून 500 रुपये. बबलूसाठी सर्वांनी मदत करा. त्याच्या पायाचे ऑपरेशन झालं, त्याच्या वडिलांची अतिशय परिस्थिती बिकट असताना देखील 2 ते 2.5 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केला. सुदामतात्या गुंजाळ यांच्याकडून 100 रुपये. बबलू इकडे. साहेबराव गुंजाळ फुटरे यांच्याकडून 200 रुपये.
पुढचे पैलवान ज्यांना पुकार दिलेला आहे त्यांनी आत या. ऋषी आत या.
देवा शेळके, पैलवान देवा शेळके पंच म्हणून आपण कुस्तीला काम पाहण्यासाठी यायचं. डॉक्टर संतोष गुंजाळ यांच्या बबलूसाठी 500 रुपये. डॉक्टर संतोष गुंजाळ यांनी 1000 रुपये बबलूसाठी दिले, धन्यवाद. LIC साहेब संदीप गुंजाळ यांच्याकडून 500 रुपये, धन्यवाद.
दोन कुस्त्या चालू आहेत, बऱ्याच वेळ कुस्त्या झाल्या आहेत, अजून कुस्तीचा काही निर्णय झाला नाही. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहेत, कुस्ती करा. कुस्ती कीजिए, कुस्ती छुटेगी नहीं पहलवान, कुस्ती करी, कुस्ती आर पार करनी पड़ेगी.
पैलवान अक्षय गायके आपलं यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे.
ऋषी लांडे आत या, तुषार अरुण आत या, आपली कुस्ती लागते. पैलवान मनोज फुले, पैलवान सुरेश पालवे आत या, आपली कुस्ती लागते, मागे राहूच नका, आत या. एक नंबरचे पैलवान तयारी लागा. पैलवान सागर कोले विरुद्ध पैलवान युवराज चव्हाण तयारीला लागा, थोड्याच वेळामध्ये आपली कुस्ती लागते.
पैलवान तुषार अरुण आणि पैलवान ऋषी लांडे यांची 61,000 रुपये कुस्ती आहे. त्याचप्रमाणे पैलवान मनोज फुले विरुद्ध पैलवान सुरेश पालवे यांची देखील 61,000 रुपये गावाने इनाम ठेवलेला आहे. आपण तयारी करून हात यायचं. शेवटच्या इनामाची कुस्ती पैलवान सागर कोले, पैलवान युवराज चव्हाण.
ओहो, हो, टाळ्या करा टाळ्या. 71,000 रुपये इनामाची कुस्ती आता लागते.
यानंतर
लांडे विरुद्ध तुषार अरुण आत या.
चला पैलवान तुषार अरुण, पैलवान ऋषी लांडे.
फक्त 3 कुस्ती आता मैदानातल्या राहिलेल्या.
61,000 इनामाची कुस्ती होणार आहे. दुसरी कुस्ती पैलवान मनोज घुले, पैलवान सुरेश पालवे, 61,000च्या इनामाची कुस्ती आहे. शेवटची कुस्ती पैलवान सागर कोले, पैलवान युवराज चव्हाण, 71,000 रुपयाची इनामाची कुस्ती आहे. पैलवान चला आखाड्यात तयार होऊन यायचं आहे.
श्रीकांत कर्डिले यांच्या घरातील कोणी असेल त्यांचं सहकार्य असेल त्यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. प्रत्येक वेळेस ते दैत्य गुंजाळच्या खंडेश्वराच्या यात्रेच्या निमित्ताने गावाला मदत करतात आणि इतर कामाला मदत करतात. असे श्रीकांत कर्डिले साहेब यांच्या वतीने कुस्ती लागणार आहे.
बोला अनिल तात्या बोला. चला
देवा शेळके वस्ताद एक कुस्तीवरती अविरत सातत्याने प्रेम करणारा माणूस, या भागाचे परिसराची कुस्ती वाढवणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्जुन देवा शेळके. दरवर्षी आपल्या गावामध्ये थिटे सांगवीमध्ये फार मोठं मैदान घेतात. मगाशी सुद्धा मी वर्णन केलं, 4 ते 5 महाराष्ट्र केसरी त्या थिटे सांगवीमध्ये लढले. एक नंबरच्या पैलवानासाठी शेळके साहेबांनी ट्रॅक्टर ठेवलं होता विजेत्या पैलवानासाठी, ट्रॅक्टर एक नंबरसाठी, 2 नंबरच्या कुस्तीसाठी त्यांनी बुलेट गाडी ठेवली होती. असं कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व अर्जुन देवा शेळके साहेब, आपण सुद्धा आत या, कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचंय.
शिवाजी कोले,
शबास आहे, नजर थोडी भटकली, एक तगडा कुस्ती लागते.
शिवाजी कोले यांच्याकडून बबलूसाठी 500 रुपये आणि आदेश गुंजाळ यांच्याकडून बबलूसाठी 500 रुपये रोख स्वरूपात आलेले आहेत. बबलू घेऊन जा. जिल्हा परिषदचे सदस्य रणजित दादा शेळके पाटील, रावसाहेब पाटील शेळके यांचे चिरंजीव इथं उपस्थित आहेत. आपलं पुकारले.
मनोज फुले, सुरेश पालवे आत या. 3 नंबरची अगोदर कुस्ती लागते. तुषार अरुण विरुद्ध पैलवान ऋषी लांडे. आत या, मागे राहूच नका. मशीन तापला असलो तर आत या, आत या. 1 नंबरचे पैलवान तयारीला लागा. 2 कुस्त्या झाल्याच्या नंतर ना आपली कुस्ती लागते. सागर कोले, युवराज चव्हाण. कुस्ती करा पैलवान. 1-3 वाजल्यापासून 2 वाजल्यापासून सगळी मंडळी बसलेली आहे तुमची कुस्ती पाहण्यासाठी. कुणी चालत आलंय, कुणी सायकलीवर आलंय, कुणी मोटरसायकलने आलंय, कुणी टू व्हीलरने आलंय. कुस्ती करा. शबास आहे. कर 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 हलगीचा निनाद आखाड्यावरती घुमायला लागला आणि दैठणे गुंजाळचं मैदान दुमदुमाय लागलेलं आहे.
हॅलो हॅलो Hello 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 hello.
शबास आहे. ऋषी आत या, ऋषी लांडे आत या, तुषार अरुण आत या, मनोज फुले आत या. पहलवान मनोज फुले या मैदानामध्ये जाहिरातवरील 2 नंबरची कुस्ती, 61,000 रुपये इनामाची कुस्ती. महाराष्ट्र चॅम्पियन मनोज फुले, वाडिया पार्क तालीम नगर, उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळ यांचा पट्टा आणि पैलवान सुरेश पालवे श्रीगोंदा केसरी किताबाचा मानकरी. दौंडला स्वतः कुस्ती कोच म्हणून काम पाहतो. 190 मुलं त्याच्याकडे सरावाला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यानं धुमाकूळ घातला असा सुरेश पालवे आत या.
पैलवान विजय गडाख आपलं आखाड्यात स्वागत आहे. उद्योगपती पैलवान विजय भाऊ गडाख आपल्या आखाड्यात स्वागत आहे यात्रा कमिटीच्या वतीने.
मनोज फुले आत या, मनोज फुले आत या. ऋषी लांडे, तुषार अरुण आत या.
मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मनोज आत या, एक नंबरचे पैलवान. पैलवान आदेश गुंजाळ यांचे मेवणे किरण भाऊ मुंगसे यांच्याकडून आम्हा दोघा कुस्ती निवेदकासाठी 200-200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. गाव दिसायला छोटा पण मनाने मोठं. रोज कुस्तीच्या बाजारात आहे, पण कुस्तीवरती अशी प्रेम करणारी माणसं आजपर्यंत कुठं पाहायला मिळालीच नाही. एक नंबरचे पैलवान पैलवान सागर कोले विरुद्ध पैलवान युवराज चव्हाण आतिया. भरत होळकर आखाड्यावरती आलेला आहे. पैलवान अवी मोरे, अवी आलाय का? भरत होळकर
विजय भरत होळकर
आलेला आहे. अवी मोरे, अवी मोरे आलाय का?
आवी मोरे चाल.
तात्या अवी मोरे बऱ्याच वेळा आवाज दिलेला आहे, आलाच नाही.
भरत होळकर आणि आवी मोरेची कुस्ती उद्योगपती विजय भाऊ गडाख, पैलवान विजय भाऊ गडाख आपल्याला विनंती, आपण श्रीकांत कर्डिले यांच्या वतीने कुस्ती लावायची आहे. विजय गडाख श्रीकांत कर्डिले यांची कुस्ती लावणार आहेत उद्योगपती पैलवान विजय गडाख. पैलवान बंटी असतात, आपल्याला विनंती आहे श्रीकांत साहेबांची आपण कुस्ती लावायची आहे.
सरपंच साहेब आखाड्यावरती या. बंटे गुंजाळ सरपंच साहेब आत या.
दोघे आत या. विजयभाऊ गडाख, बंटी वस्ताद गुंजाळ आत या. आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते. असं भलं मोठं मैदान घेतलं. आवे मोरे आलाच नाही, मागणी धरून आवाज दिलेला आहे तात्या आवेला.
येतो येतोय, चल हवे मोरे, हवे मोरे आखाड्यात ये.
नाव घेतलं की कपडे फाडून येऊ का तोडून येऊ असं झालं पाहिजे. आत या.
पैलवान पप्पू काळे,
ऋषी लांडे, तुषार अरुण, मशीन तापलं असलं तर आती, आता मागे राहूच नका. बऱ्याच वेळ झालेला आहे, मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे.
भरत होळकर आणि पैलवान हवे मोरेची कुस्ती. उद्योगपती विजूभाऊ गडाख आणि तात्या पैलवान
ओहो,
श्रीकांत कर्डिले यांच्या वतीने कुस्ती चालू आहे. पैलवान भरत होळकर आणि पैलवान अभि मोरे.
शेळके साहेब यांनी निर्णय दिला. ए.